हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर आज व्हिडिओ वगैरे शूट केले, मोठाही व्हिडिओ शूट केलेला आहे, एडिट करायचा बाकी आहे कॉमेडीचा. पण आहे की नाही, एक दोन असे मेसेज आले मला की ताई, म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की खूप अशी वाईट घटना घडली आहे मालेगावात साडेतीन वर्षाच्या पोरीसोबत. तर मी कशी असे सेन्सिटिव्ह विषयाबद्दल कधी म्हणजे मला समजतच नाही काय बोला अशाबद्दल, कारण की अशा अशा घटना हो म्हणजे काय बोलावं, अशा घटना होऊनच राहिल्या आणि आपण मेणबत्ती घेऊन चालूनच राहिलो. फक्त मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की सरकार हे हे अमकं ढमकं टमकं हे यात कोणी काहीच करणार नाही, कारण की हे तुम्हाला माहीत असेल, काय म्हणते त्याला, कुठला तरी देश आहे सौदी अरेबिया की काय आहे, तर मग तिथे माहीत आहे का इन्स्टंट त्याला फाशीवर किंवा त्याला एकदम ऑन स्पॉट चौकात त्याला मारून टाकतात जो रेपिस्ट असते त्याला. आपल्या भारतात तसं काही आहे नाही. आता हे हे मी काही एवढं आता काय म्हणते त्याला एवढं काही बोलत नाही मी ह्या विषया म्हणजे ह्या बाबतीत, सरकारच्या बाबतीत, त्याच्या बाबतीत. फक्त मी तुम्हाला एवढं सांगू शकतो, पॅरेंट्स होण्याच्या म्हणजे पॅरेंट्स आहो मी पण म्हणून, एका मुलीची आई मी आहे म्हणून, की आपल्याला आपल्या मुलीचं रक्षण करणं आहे बस. आता आपण खूप मुलींना खूप सांगतो की अनोळखी व्यक्तीशी बोलायचं नाही, अनोळख्या व्यक्तीने काही चॉकलेट दिली तर जायचं नाही, अनोळख्या व्यक्तीचं म्हणजे कोण बोलायचंच नाही, पाहायचं नाही, असं काही असलं तर सांगायचं. आपल्याला आपल्याला अनोळख्या व्यक्तीची भीती असते की हा कोणी असं करण बा. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का मी, हे तुम्हालाही पटणार पटण्यासारखीच आहे. मला तरी आता असं वाटते की मी आता हे जे सांगणार हे जेवढ्याही लेडीज आहे, लेडीज सोबत सोबत जेंट्स पण, लेडीज तर हंड्रेड पर्सेंट माझ्या बोलण्याला ॲग्री करणार. सहसा हे असे जे कामं असतात हे बाहेरच्यापेक्षा घरातच जास्त होतात. शेजारी, शेजारचे लोक, नातेवाईक, वडिलाचे मित्र, अमक्याचे मित्र, चुलत भाऊ, अमका भाऊ, ढमका भाऊ, मामा, हे याच्यातलेच असतात अर्ध्यापेक्षा जास्त. तुम्हाला मी माहीत नाही, मला तुम्हाला माझी गोष्ट पटणार आहे की नाही, पण मी सांगणार आहे आज की बा एक प्रिकॉशन आपल्या पोरीबद्दल घेण्याच्या बाबतीत. आता मला तुम्हाला सांगू नाही शकत, मालेगावची घटना घडली तेव्हापासून त्या बाळाचा चेहरा आणि तुम्ही मी मोबाईल पाहत होती नुसतं तेच तेच रील्स, आणि ते जेवढीसं लेकरू ते आणि तिचा जो चेहरा जो केला होता ना, तो चेहरासुद्धा मी पाहिला. मला दोन दिवस तोच विचार, दोन दिवस इतका विचार झाला की शेवटी मायग्रेन उमटलं. आता म्हणजे मी कसं सांगू तुम्हाला की बा मी फक्त एवढं सांगू शकतो, आता मी काही जास्त एवढं बोलत नाही, मला सुचून नाही राहिलं. आपल्या मुलीचं रक्षण फक्त आपल्यालाच करणं आहे. सरळ सरळ एकदम सांगतो, शेजाऱ्याच्या घरी जाऊ नाही देणे, शे बाहेर जर खेळत असतील तर एक जण लक्ष ठेवासाठी बसवणे, नसन कोणी लक्ष ठेवणार तर आपले सगळे कामं राहू द्यायचे घरातले, पण आपल्या पोरीच्या मागे आपण राहायचं. मी जेव्हा जॉब करत होती, मी माझ्या सईला माझ्या आईकडे सोडत होती. आता तो दहा वर्षाची झाली आता तर, आणि लहान असताना तिची आंघोळ करताना मी तिला सांगत होती, सई इकडे हात नाही लावू द्यायचा, इथे हात नाही लावू द्यायचा, कोण हात लावला तर मला सांगायचं, अ बाई इथं हात नाही लावू द्यायचा. माझ्या आईला सांगत होती, मम्मी हिला कोणाच्याच जवळ पाठवायचं नाही, कोण म्हटलं काकू फिरून आणतो, चॉकलेट देतो, अमकं देतो, ढमकं देतो, बिलकुल म्हटलं हिला जाऊ द्यायचं नाही. कोणी हेही म्हटलं तर चालेल, म्हटलं का बापा कोणता तुला एकटीलेच नाती नाही काय, नाती नाही का बा, तर हो म्हणायचं बा. मला रश्मीनं सांगितलं, माय नाव सांगायचं डायरेक्ट. आणि कोणाच्या घरी गेली तर पाच मिनिट तिच्या मागं तिथंच राहायचं आणि तिला हा आपल्यासोबतच घरी घेऊन यायचं. पाच मिनिटाच्यावर कोणाच्या घरी राहू द्यायचं नाही. आणि लेकरू दोन मिनटं जरी घरच्या बाहेर जरी गेलं, कुठं गेलं काय गेलं, तू दहा कामं सोडून तिच्या मागं राहायचं. मी ऑफिसमध्ये असताना शंभर फोन लावत होती, मम्मी सई कुठं आहे, सई कुठं आहे, सई कुठं आहे. कारण तुम्हाला सांगतो ना, बाहेरच्यापेक्षा घरातच जास्त असे राक्षस असतात. आणि आपण मुलींना किती सांगितलं, लहान मुलींना की बाई असं कोणी केलं तर सांगायचं, पण पोरी आपल्याला सांगणार नाही. शंभर पोरीसोबत होत असेल ना तर त्याच्यातल्या मोजक्या दहा पोरी येऊन सांगतील की आई असं असं केलं, मला तसं तसं केलं. त्याच्यातली अर्धे जणं आई वडील गोष्ट दाबून ठेवतात, त्याच्यातली आई वडील गोष्ट दाबून ठेवतात. काही असेही अनुभव झाले की लेकरानं सांगितलं की यानं असं केलं तसं केलं, घरचे बिचारे दाबून ठेवतात, कारण पोरीच्या इज्जतीचा सवाल असते. कारण त्याच्या मायबापाला हे माहीत असते की हे पोरी पोरगी आज तिन्ही वर्षाची असो की पाचही वर्षाची असो, तिला कोणी बॅड टच केलं किंवा काही तिच्यासोबत केलंही तर उद्या जर हे आपल्या याच्यात माहीत पडली, आपल्या समाजात माहीत पडली, आपल्या जिथं जिथं राहते तिथं माहीत पडली, तर उद्या या पोरीचा हात पकडणारं कोणी राहणार नाही. हे सत्य लिहिलेलं आहे. अशी लहान पोरीसोबत जरी अशा मोठ्या व्यक्तीनं केलं, तिला त्या गोष्टीतलं काही माहिती नसलं, पण हे गोष्ट जर फैलली तर मोठं झाल्यावर लोक तिला त्याच नजरेनं पाहतील की हिच्यासोबत लहानपणी असं झालं होतं आणि कोणताही पोरगा तिच्यासोबत लग्न करायला तयार होत नाही. याच्यामुळे अर अर्ध्या गोष्टी घरातल्या घरातच दाबल्या जातात आणि काही पोरी सांगत नाही. ह्याच कारणाने की बा आपल्यालाच लोक बोलतील, आपल्यालाच म्हणतील, ते स्वतःच बिचाऱ्या मनातल्या मनात मनातल्या मनात त्यांची मानसिक म्हणजे त्यांच्या मानसिकतेचा आपण विचार नाही करू शकत ज्यांच्यासोबत असं होते. तर म्हणजे खूप असं विचित्र गोष्ट आहे. पण मी फक्त तुम्हाला एवढं सांगत आहे की आपल्या पोरीवर फक्त आपल्याला लक्ष ठेवणं आहे. मोठं झाल्यावर त्याच्या मर्जीनं आता काय करतील आपल्याला माहीत नाही, पण आपलं लेकरू आपल्या डोळ्यासमोर. आता हे यज्ञाचं लेकरू चार तीन साडेतीन वर्षाचं, माझ्या गुरुला मी पाहतो ना, त्याचे छोटे छोटे हात, छोटे छोटे पाय. मी म्हटलं ते साडेतीन वर्षाची पोरगी, ते केवढीशी तिची पहिलेच नाजूक, ते एवढीशी पाय तिचे, दोन दोन तीन वेळा तर इतकं म्हणजे माझ्या डोक्यात हे झालं की मी बोलली नाही कोणासोबत. तिचे पप्पाही म्हणे, हिचे पप्पा शेवटी चिडले की काय झालं बा, पण मी असं सांगत नाही गोष्टी, कारण त्यांना माहिती आहे की हिच्या गो हिच्या हिच्या मनावर ह्या गोष्टीचा खूप परिणाम होते. म्हणजे अशा किंवा लहान लेकरासोबत कोणी काही असं केलं किंवा लहान लेकरू असं टाकून देतात. मी हे पाहिलं की मी डिप्रेस्डच होऊन जातो. त्याच्यामुळे आहे की नाही खूप मोठा हा इश्यू आहे ना, हा आपल्यालाच सांभाळणं आहे. अक्षरशः तेच आता वारंवार लोक रील बनवून राहिले, ते माझ्याकडनं पाहणं नाही होऊन राहिलं. खूप खूप बेकार घटना आहे. आणि तुम्हाला सांगतो मी, तुम्ही एक सिरीज पहा, सुझाल. सुझाल, मी तुम मी ते स्क्रीनशॉट लावतो. सुझाल हे सिरीज पहा, फर्स्ट सिरीज पहा, नसेल पाहिजे तरी पहा हिंदी व्हर्जनमध्ये. त्याच्यामध्ये लहान लेकरासोबत जेव्हा अशा घटना होते, ते लेकरू का घरी सांगत नाही, त्या लेकराची त्यावेळेस मानसिकता काय असते, त्या लहान लेकराला तेव्हा समजत नाही, पण मोठं झाल्यावर जेव्हा समजते तर ते अंदर अंदर किती स्वतःला म्हणजे काय स्वतःशी कुंतरून जाते अंदरून, कोणाला सांगू शकत नाही, काही नाही. पण त्या सिरीजमध्ये सगळ्यात शेवट एवढा म्हणजे त्या शेवटच्या पार्टमध्ये इतकं चांगलं सांगितलं आहे की लहान लेकराच्या मानसिकतेवर याचा काय परिणाम होते आणि ते लेकरू का बरं ह्या गोष्टी सांगत नाही इझिली. तर आपल्याला पोरींना शिकवणं आहे. पहिले तर आपल्याला तर बारावी अकरावी जायपर्यंत ह्या गोष्टी काही समजे नाही. आजकाल पोरींना पाचवी सहावीतच ह्या गोष्टी समजायला लागल्या आणि आता सांगणं जरुरी झालं आहे. म्हणजे ह्या गोष्टी सांगणं खूप जरुरी झाल्या, लैंगिक गोष्टी सांगणं जरुरी झाल्या, बॅड टच गोष्टी सांगणं जरुरी झालं. मी माझ्या गुरुला शिकवतो. आजकाल लेकरं लहान पोरंही काही सुरक्षित नाही आहे. गुरुला सांगायला लागते, बाबू इथं हात लावू नको देजो, कोणी लावला तुम्हाला सांगजो. आणि कधी कधी काय ते आपण लेकराला दाटदपट करतो, त्याही आहे ना आपल्या लेकरू सांगत नाही की मम्मी काही म्हणेल का. पण मी रोज अजूनही सईला सांगतो, सई असं काही झालं तर सांगजो. पण आता तिच्याही आता इनमिन चौथीत आहे, पण तिच्याहीच काहीतरी असं गोष्ट लक्षात येते की बा हे काहीतरी वाईट आहे. पण आता काय करता, पर्याय नाही आहे, सांगाच लागते. हे अर्धे लोक घरातलेच असतात, मी तुम्हाला आताही सांगतो, बाहेरचे तर म्हणालेच आहे, पण घरातले लोक असतात अर्धे परदे. म्हणून लेकरू कोणाच जवळ द्यायचं नाही, कोण कितीही जवळचं असो कितीही विश्वास असो द्यायचं नाही म्हणजे नाही. आणि त्याच्यात तुम्हाला मी सांगतो, आताच आताच कशाला काही वर्षापूर्वी एक घटना घडली होती बसमध्ये, माहीत आहे ना तुम्हाला? बसमध्ये त्या पोरीसोबत, दामिनीसोबत, दामिनीच नाव ठेवलं होतं ना तिचं, तिच्यासोबत बिचारीसोबत रेप झाला, हे झाला. तर सायकॅट्रिस्ट की कोणतरी वकील होतं, ते त्यांची मुलाखत घेणं चालू होती त्या भैताळ्याची, त्या रेपिस्टची. तर त्यांना इतकं इझिली उत्तर दिलं त्या गोष्टीचं, अं हमारे झोपडपट्टी में तो ये चलता ही रहता, बोले नॉर्मली चीज है ये इन्होंने. म्हणजे त्याला त्या गोष्टीचं काहीच खंत नव्हती. ह्या राक्षसाला त्या गोष्टीची खंत नसते. ते लेकरू नऊ महिन्याचं असो की पाच वर्षाचं असो की पन्नास वर्षाची असो, त्याला फक्त ह्या गोष्टीशी मतलब असते. पण हे असे करतात, पण त्या लेकराच्या प मनावर काय परिणाम होते हे लोक समजू शकत नाही. हे मी बनवणार नव्हती व्हिडिओ, मला एक दोन जणांना म्हटलं ताई तुझं मत काय, तर मी मत काय मांडू, मी तर आता काय बोलू, मी मला हे ते स सरकार फरकारविषयी काही बोलायचं नाही. मी फक्त मी आपल्या लेकरासाठी सांगतो, माई पोरगी आहे, तुम्हाला लेकरं आहे म्हणून फक्त सांगतो. आवर्जून लग्न कोणाच्या घरी आता उन्हाळ्याच्या सुट्टीत काही पाठवायचं नाही, काही नाही. मी माझ्या पोरीला पाठवत असतो इथं, माझ्या आई आईजवळच पाठवतो. दहा वेळा दहा दिवसातून तीन चार चकरा मारतो आणि माझ्या मम्मीला दहा वेळा फोन लावतो. माय म्हणजे सांगताच येत नाही कोणाची काय नियत होईन तर. आणि लेकरू सहजासहजी सांगायला हे गोष्टी भेते, म्हणून लेकराले बॅड टच गुड टच आतापासून शिकवणं लय जरुरी आहे. आणि आपल्या म्हणजे मान माणूस या जातीच्या थोडं दूर ठेवणं जरुरी, थोडं काय चांगलंच दूर ठेवणं जरुरी आहे. तुम्हाला म्हणजे खूप घटना मधात तर हे तर साडेतीन वर्षाची, मधात तर नऊ महिन्याची पोरगी साऊथ साईडची होती, नऊ महिन्याची एवढीशीच होती, त्या लेकरू फक्त बसे ते. काय सांगा काय नाही, हे नाही समजू शकत. अशा पोरींसोबत जेव्हा होते त्यांच्या मरी मनावर मानसिकतेवर काय परिणाम होते. अर्ध्या गोष्टी घरात दाबल्या जातात सांगितलं तरी, कारण इज्जतीचा सवाल असते. अशी पोरगी कोणीही करायला पाहत नाही, एक लक्षात ठेवा. मीच आता तुम्हाला प्रश्न विचारतो, जर अशी कोणी बलात्कारी पीडित पोरगी जर माझ्या कोणी जेंट्स जर असं व्हिडिओ पाहत असेल, जर तुम्हाला भेटली तर तुम्ही कराल का नाही कराल? कारण ते समाजच भाऊ, आता मी काय बोलू ह्या गोष्टीवर, फक्त मी एवढं सांगू शकतो तुम्हाला की आपल्या लेकरांवर लक्ष ठेवा बस. आता ते तुम्ही कसं ठेवता काय ठेवता ते आता पाहतो आपण, इथं कुठं कुठं लक्ष ठेवणार आहे, पण आता लेकराला शिकवणं जरुरी आहे. मी माझ्या पोरीले मोठ्या शाळेत टाकलं, म्हणजे दूरच्या शाळेत टाकलं नाही, मी स्वतः जातो सोडाले, नाही तर तिचे पप्पा जाते स्वतः आणतो. मी अशा शाळेत टाकलं नाही की जिथं व्हॅन लावा लागन, ऑटो लावा लागन, बस लावा लागन, काही गरज नाही आहे तिथं दूर टाकायची शाळेत. आमची तर मार टाकतात दूर दूर, मार व्हॅन येते सात वाजता, लेकरू येते चार वाजता, काय गरज आहे? मी आता माझ्या घराजवळ होली क्रॉस आहे आणि नसती समजा तर मी घराजवळच्या कोणत्याही एका शाळेत टाकलं असतं जिथं बा मी लेकराला जाऊन घेऊन येऊ शकू शकतो. कधी आता मी बाहेरगावी जातो, घरी माझ्या सही असते, मी दहा वेळा फोन लावतो, सई कुठं जाऊ नको, काही करू नको तिचे, म्हणजे मी दिवसातून तिला रिमाइंडर देत राहतो. आणि आठवडा पहिले लहान असताना मी तिला रोज विचारत जाऊ, सई हे बाई इथं हात नाही लावू देऊ, बाई तिथं हात नाही लावू देऊ, कोण काय केलं तर सांगायचं, कोण काय, तर त्या लेकराला काय समजन त्या. आता ते आता आजकालच्या लेकराला तर पाचवी सहावीतच सगळं समजायला आलं, काही मोठी गोष्ट नाही आहे. पण हे असे राक्षस असन तर आपलं लेकरू घरातही सुरक्षित नाही आहे, शेजारी सुरक्षित नाही आहे, नातेवाईकात सुरक्षित नाही आहे. तर बस पहा, मी हे बोलली तुम्हाला, मी मत मांडलं, तुम्हाला पटते की नाही पहा आणि मला नक्की सांगा की मी बरोबर आहे की नाही. तर बस आज आणि यज्ञाची मी ठीक आहे, बाय.